टाकला पण चांगला कवळा आहे, घेते मी.
हा, आता पावसातल्या भरपूर टाकल्याच्या भाज्या येतात. वीस रुपये नाही पण एक भाजी घेतोय आम्ही.
हा
आहे तिकडे.
हो, ही बघा, ही भाजी मला बाजारात फुलची ही मस्त आहे, कवडी कवडी काय घेतली.
हम्म, ही मस्त fodshichi bhaji. हे दहा रुपये लहानवाले. कशी मावशी दिली?
हो, वीस रुपयाला एक, पन्नासला तीन.
अडीचशे. वीस रुपयाला एक, पन्नास ला तीन. केळ्यांचं फुल असतं ना त्याचे, याची पण भाजी छान होते ना.
हा, भाजी छान होती. ही घे, ही बडावाला ही चांगला आहे, वीस रुपयाला.
हा, फक्त मस्त खमंग सुगंध सुटलेला आहे आणि छान शिजलाय आपला jawla. आता ह्याच्यामध्ये वरतून आपण ही भाजी घालून घेतोय, fodshichi bhaji. रॅश कोण आलाय?
अबू कोण? ही बघ चिची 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 बघ इकडं बघ.
कोण आहे? सर्वजण जेवायलाच बसलेलो आहे. इकडे पप्पा आहेत आणि आई पण आहे.
या सर्वांनी जेवाय.
हा, दादा पण इकडे बसलेला आहे.
या सर्वांनी जेवाय.
हा, सर्व एकत्रच बसतोय.
माझं डायलॉग मारताय.
<laughs> नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, पावसाचा सीझन चालू झालेला आहे आणि पावसाच्या सीझनमध्ये ना market मध्ये खूप प्रमाणात पावसाळी भाज्या येतात. तर आई बोलली की आज आपण market मध्ये जाऊया, बघूया कोणकोणत्या भाज्या आलेल्या आहेत पावसाच्या. तर तिला पण भाज्या घ्यायच्या आहेत. तर आज कोणती तरी ना तुम्हाला मस्तपैकी पावसाळ्या भाजीची रेसिपी पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, फायनली आता आम्ही निघालेलो आहोत market मध्ये जायला आणि बघूया कोणकोणत्या भाज्या आहेत. आणि आई, तुला जास्त करून कोणती भाजी घ्यायची?
तर मला ना आता fodshichi bhaji बघायची आहे, कारण ती कशी आता पाऊस पडल्यावर ना आता मस्त म्हणजे येते बाजारात.
अच्छा, हा, महिनाभर स्टार्टिंगलाच असते ना.
हा, महिनाभर तरी चांगली म्हणजे भेटते ती.
हा, नंतरला तुम्हाला जास्त करून ती भाजी मिळतच नाही, त्याच्यासाठीच आम्ही खास fodshichi भाजीच बघायला चाललेलो आहोत. बाकीच्या पण भाजी घ्यायच्या आहेत ना.
दुसऱ्या पण काय कुठल्या भाज्या येतील भेटतील त्या घेऊया आपण.
हा, तर आता निघालेलो आहोत, चला निघूया ना मग.
चला जाऊया.
आता ना आम्ही आमच्या market मध्ये आलोय. इकडे सर्व भाजीवाले मावशी बसलेले असतात. बघूया आता कोणकोणती पावसाळी भाजी आली ती.
कसल्या मावशी भाज्या?
उद्या नाही येणार परवा.
हा मावशी, टाकला आणला?
हा बाय, टाकला आणलाय ना.
अळूची पानात काय?
आणलाय
ही वडीची पानं बाबू.
अळूची पानं कशी मावशी दिली?
हो, वीस रुपयाला एक, पन्नासला तीन.
अडीचशे. वीस रुपयाला एक, पन्नास ला तीन.
बाजूला काय देऊ? टाकला थांब बाबी काढून घे.
टाकला आहे
हाय.
आणि ही तेरीची आहेत काय?
हो, ती तेरीची आहे.
ही तेरी
तेरीची कशी?
हे बघ, वीस रुपयाला दाखव रे. हे बघ आहे वीस रुपये.
वीस रुपये काय? थोडीशी जास्त ना?
डाळ fodshichi bhaji.
नाही,
नाही, बघते मी तिथे इथे असले तर.
इकडूनच ना आम्ही नेहमी भाज्या घेतो. ही टाकल्याची भाजी आहे ना?
टाकला पण चांगला कवळा आहे, घेते मी.
हा, आता पावसातल्या भरपूर टाकल्याच्या भाज्या येतात. गावाला तर आपल्या भरपूर असतं ना.
ही मावशी गावाला भरपूर.
हा,
ही घेते परत घेऊन ठेवते, मग घालाय कधी भेटले तर घालेन. कवडी आहे मस्त, तर खायला मजा आहे.
हम्म. ही कसली मावशी? केळ्याची आहे काय?
हा हा
केळ्याची असते. अच्छा, केळ्यांचं फुल असतं ना त्याचे, याची पण भाजी छान होते ना.
हा, भाजी छान होती.
ही घे, ही बडावाला, ही चांगला आहे.
हा
वीस रुपयाला.
वीस रुपये नाही पण ही एक भाजी घेतोय आम्ही.
हा.
काय घेतोय अजून?
बुशिंगा घेते आपल्या खारुताईला.
ए ताई, तुला पाहिजे म्हणजे चारशे दे.
हा खारुताईला बुरशेंगा ना जाम आवडतात ते बघा.
हा लय आवडतात.
त्या साईडला आहेत हा बघा.
एक वाटा घेते.
पन्नास रुपये बरं बाय, पन्नास रुपये पन्नास.
कशी आहे, कशी बोलली?
वीस रुपये वाटा.
वीस रुपये वाट आहे ना.
हा, ही उद्या
कोण दिले मला? असं आणायची ना, असे आणायची ना.
हा हो
हा सवय पडते.
हे बघा, बऱ्या दिले नाहीत, माझी ओळखीची मावशी आहे ना.
हम्म तर मंडळी नेहमी ना सकाळ सकाळ पहाटे आमच्या इथे अशा प्रकारे market भरतो. आता बघा सर्वजण इकडे बसलेले आहेत. लेफ्ट साईडला पण आहे, त्या साईडला पण आहे. चला आता पुढच्या साईडला बघायला चाललोय. आम्हाला ना खास करून fodshichi bhaji घ्यायची आहे. बघूया कुठे भेटते का काय. बघा इकडे सर्व छोटे छोटे स्टॉल लावतात सकाळ सकाळ पहाटेच आहे तिकडे.
हो, ही बघा, ही भाजी मला पाहिजे होती पुढची.
हम्म ही मस्त fodshichi bhaji.
ही मस्त आहे, कवडी कवडी काय घेतली.
हे दहा रुपये लहानवाले,
ही लय मोठी आहे ना, पण कवडीच आहे ना, आता सुरुवात झाली ना.
हे वीस रुपये वाट आहे. ही टाकल्याची कोणती शेगडाची आहे की? ही शेगडाची भाजी. आणि टाकल्याची कुठे आहे? त्या साईडला टाकलं आहे ना.
ही कशी बोलता? वीस रुपयाने ही.
हे दहा रुपये वीस रुपये वाट आहे.
ही छोटी छोटीच घेऊया काय, बारीक बारीक कवडी मस्त लागते.
हा मग छोटीच घे, छोटीच कशी कवडी पण असतात ना.
यावर्षी कसा पाऊस यावर्षी कसा पाऊस लवकर लागला ना, म्हणून भाज्या पण मोठ्याला झाल्या.
हम्म बघा मंडळी ही टाकल्याची भाजी आहे. मावशी कसा वाट आहे? दादा कसा वाट आहे? कसा वाट आहे? हा दहा रुपये. टाकल्याची भाजी दहा रुपयाला आहे.
सुगंध आहे ना?
कारण की सध्या.
ओ नाही, काय सुगंध आला.
कसा सुगंध आहे काय?
हो, कितीला?
पाच रुपये ना. बऱ्या भाज्या आल्यात ना ही market मध्ये आता पावसातल्या,
हो, आता मस्त पावसाळा तर चालू झाला की भाज्या कशा सगळ्या पावसाळ्याच्या भाज्या येतात,
भरपूर येतात. आणि आता कसं सीझनच्या टायमाला खायची मजा असते ना.
खायच्या असतात या सीझनला ह्या भाज्या.
भरपूर आल्यात आता भाज्या बघा.
सर्व पालेभाज्या
हम्म तर मंडळी फायनली आता आपण घरी आलोय आणि बघताय market मधून आपण वेगवेगळ्या भाज्या आणलेल्या आहेत. ही पहिली तर टाकल्याची भाजी आहे.
टाकला एकदम लय भारी आहे हा, कवळा कवळा रुसरुशीत.
हम्म एकदम फ्रेश भाजी आहे बघा.
कढीपत्ता आणलाय.
हा कढीपत्ता पण इकडे घेऊन आलोय आपण, भाजीसाठी लागणार आहे.
ही आपल्याला जी पाहिजे होती ती भाजी भेटली आहे फवशीची.
हा आणि आम्ही कशा छोट्या जोड्या घेतलेल्या आहे, म्हणजे ते कवड्या असतात ना.
अरे कवडी भाजी ना मस्त लागते छान.
हा मोठ्या जोड्या नाही घेतल्या, कारण लहान जोड्याची कशी छान कवडी भाजी असली ना तर मस्त होते, त्याच्यामुळे लहान भाजी घेतलेली. कसा रुपये वाटा भेटला आपल्याला?
ही दहा रुपये एक, दोन जोड्या वीसच्या भेटल्या,
हा दोन जोडे वीसच्या ना. आणि ही टाकल्याची भाजी कशी भेटली?
ती पण वीसची भेटली.
वीसची ना. तर मंडळी इकडे ना आपण बुरशेंगा पण आणलेले आहेत आपल्या खारकुंडीसाठी. बघताय
खारुताईला ना भुशेंगा खूप आवडतात.
हम्म, म्हणून त्याच्यासाठी खास आणले, पण आपल्याला वीस रुपयाला बरा वाटा भेटला ना.
हो.
तर या नंतरला घालू. मग आई आपण कोणती भाजी, दोन्ही भाजी बनवायची आहेत की
नाही, आता आपण ही रेसिपी दाखवूया आधी.
ही फोडशीच्या भाजीची ना?
हा, कारण टाकल्याची भाजी काय कधी पण आपण भेटेल ती, ती भेटते म्हणजे पाऊसभर.
हा, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मला वाटतं किंवा पुढे कधी आपल्याला वेळ भेटेल तसं आपण टाकल्याची भाजीची पण रेसिपी दाखवू. पण ही कशी भाजी आतापुरतीच असते, नंतरला ही भाजी तुम्हाला ना शोधून पण मिळणार नाही, स्टार्टिंगलाच असते, म्हणजे महिनाभर तरी असते, त्याच्यामुळे आपण ही भाजी बनवतोय.
हो.
तर आई कशात घालणार आहे मग?
ही ना मी सुकटामध्ये घालते, का आपल्या गावाला सुकटामध्येच घालतात जास्त करून, लय भारी होते सुकटामध्ये.
हम्म, हा मंडळी, या भाजीचा आणि सुकटांचा जो कॉम्बिनेशन आहे ना तो एकदम जबरदस्त आहे. सुकटामध्ये आई छान लागते ना.
हो, सुकटाने ही भाजी लय भारी.
आमच्या हा आमच्या गावाला जास्त करून सुकटांमध्येच ही बनवली जाते आणि व्हेज पण बनवतात आई, व्हेज पण होते ना.
तुम्ही चण्याच्या डाळीत पण म्हणजे आपण बनवू शकता, ते पण छान होते चण्याच्या डाळीतली पण.
हा हो, पण आपण आज सुकटांमध्ये भाजी बनवणार आहोत, खायला अतिशय चविष्ट लागते. इकडे बघताय आपली खारुताई आहे, देव्यांश बघा इकडे, देव्यांश लय खुश होते बघून.
<laughs>
हा देव्यांश,
त्याला गप करतोय, गप गप करतोय.
कोण आलाय?
कोण आलाय?
चला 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 इकडे. अरे गेला खाली, खाली गेला. देव्यांश कोण आलाय?
अबू कोण? हे बघ चिची, चिची, चिची बघ इकडं बघ.
कोण आहे?
<laughs> चिची आहे चिची.
<laughs> तर मंडळी इकडे आता ना सर्व भाज्यांचे धागे आपण कटिंग करून घेतलेले आहेत आणि बघताय मस्त भाजी आहे. आणि इकडे ना आता आपण सर्व भाज्या धुवायला घेतोय. इकडे पाण्यामध्ये आई मीठ टाकते.
हा जाळा मीठ असतो ना, तो आम्ही भाज्या धुवायला वापरतो,
हम्म, म्हणजे पूर्ण क्लीन होतात ना याच्यात.
मग चांगले धुवून निघतात.
हम्म, तर मीठ पूर्ण ना विरघळलेलं आहे, ह्याच्यामध्ये भाजी घालून घेतली आपण. इकडे बघताय आपली भाजी धुवून झालेली आहे आणि आता ना आपण कटिंग करायला सुरुवात करतोय. इकडे बघताय काही आपण भाजी कटिंग केलेली आहे, बघताय अशा प्रकारे कटिंग करायची आहे. पूर्ण पण आपल्याला बारीक नाही करायची, नॉर्मलच कटिंग करायची. आणि मंडळी भाजीमध्ये घालण्यासाठी ना आपण इकडे बारीक सुकटा सुद्धा ही धुवून घेतलेली आहेत. सुकटामध्ये एकदम भारी होते. आणि आई आता पूर्ण ही सर्व कटिंग करून घेते. आणि गावाला ह्या टायमाला भरपूर ही भाजी येते ना.
हो, गावाला भरपूर, रानात फक्त जायला पाहिजे.
हा, आम्ही पहिले खूप जायचो म्हणजे रानामध्ये ना ह्या टायमाला भाजी कशी भरपूर प्रमाणात येते. आता कसं ह्या टायमाला आपण जास्त करून म्हणजे मुंबईलाच रिटर्न येतो ना, त्याच्यामुळे जायला भेटत नाही. एकदाच गेलेलो आम्ही कोरोनाच्या टायमाला, नाही?
हो, तेव्हा सर्व प्रकारच्या भाज्या खायला भेटल्या रानात, रानातल्या गावाला राहिलेलं पावसाळ्यात तेव्हा.
हा, लहान लहान होतो तेव्हा जायचो, त्याच्या अगोदर नाही. हे बघा आमचे आजोबा पण ना हे सर्व आई भाज्या आणायचे ना रानातून.
भरपूर गुराशी जायचे त्या दररोज आपल्या जाळ्या भरून जाळी पिशवीमध्ये भरूनच आणायची वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या रानातल्या सर्व.
हम्म. आता पावसाळ्यातच ना जास्त करून ह्या पावसाळी भाजी खाण्याची मजाच असते. तर बघताय पूर्ण आपली भाजी कटिंग करून झालेली आहे. तर इकडे भाजीमध्ये घालण्यासाठी ना आपण दोन मीडियम लेवलचे कांदे घेतलेले आहेत. आता ह्यांना कटिंग करून घेतोय. आणि कांद्या आणि सुकटामध्ये ही भाजी बनवली जाते ना.
हो, कांदा जास्त घातला ना की सुकटा पण नाही, चांगली भाजी होते.
हा, मस्त कांदा सुकटा आणि भाजी एक नंबर कॉम्बिनेशन आहे. इकडे आता आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवला होता. आता याच्यामध्ये कांदा घालून घेतोय. आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करतोय. तर इकडे आपला कांदा व्यवस्थित परतावून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपण हा लाल तिखट मसाला घालून घेतोय. तीन ते चार चमच आपण याच्यामध्ये मसाला घातलाय आणि आता हळद घालून घेतोय दीड चम्मच. हे आपण कसे लहान चम्मच वापरलेले आहे, मोठे चम्मच असतील तर तुम्ही दोन चम्मच मसाला घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेतोय. इकडे बघताय आपल्या सर्व गोष्टी व्यवस्थित परतावून झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण सुकटा घालून घेतोय. नेहमी आपल्याला ही भाजी बनवताना अगोदर सुकटा घालायचे आहेत, कारण भाजी कशी लवकर शिजते पण थोडासा सुकटाने शिजायला ना वेळ लागतो. इकडे आपण झाकण लावून शिजायला ठेवलं होतं. फक्त मस्त खमंग सुगंध सुटलेला आहे आणि छान शिजलाय आपला jawla. आता ह्याच्यामध्ये वरतून आपण ही भाजी घालून घेतोय, fodshichi bhaji. ही भाजी कशी वाफेन पण लवकर शिजते, त्याच्यामुळे ना आपण सर्व परतावून झाल्याच्या नंतर शेवटी भाजी घालायची असते. व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आता भाजीमध्ये आपण मीठ घालून घेतोय, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि हे इकडे ना आपण गावावरून स्पेशल कोकमाची उसरी बनवली होती, ती सुद्धा घालून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतोय.
म्हणजे ह्याचं ना पाणी ते बरोबर सुटणार, म्हणजे पाणी घालायची जरूर नाही.
हम्म
भाजीचा कसा पाणी सुटणार, आपल्याला कशी सुकीच घालायची आहे, त्याच्यामुळे पाणी घालायची जरूर नाही.
हम्म
त्याचं आता पाणी सुटणार म्हणजे भाजी शिजल्यावर.
आता बघताय सर्व गोष्टी आपल्या व्यवस्थित घालून झालेल्या आहे. आता झाकण लावून शिजायला ठेवतोय. तर मंडळी इकडे बघताय आपली भाजी मस्तपैकी शिजून रेडी झालेली आहे. फक्त दहा मिनिटं आपण शिजायला ठेवली होती आणि बघताय केवढी भारी दिसते, मस्त एकदम रसरशीत झालेली आहे.
तर म्हणजे तिकडे भाजी शिजते ना तोपर्यंत आई बोलली की तुम्हाला आज भाजीच्या व्यतिरिक्त ना मस्तपैकी सुकटवणी सुद्धा बनवून देतो. तर आईने इकडे बघा थोडेसे भिजत ठेवले होते, मस्त फुगलेले आहेत, बटाटा सुद्धा याच्यामध्ये. आणि इकडे काय काय सामग्री घेतलीस?
हे फोडणीसाठी मी कांदा हे घेतला आहे, एक टमाटर घेतलेला आहे, कढीपत्ता आणि दोन तीन लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत.
हम्म, या फोडणीसाठी आपण सर्व गोष्टी कटिंग करून घेतले. आता बघ्यांचा मस्तपैकी सार म्हणजे सुकटवणी आई बनवायला घेते ना.
हो, आता कशी मच्छी नाही ना भेटत पावसाळ्यात, म्हणून आपण सुकटवण्याचा बेत करूया.
हा, आता पावसाळ्याची मच्छी कमीच येते, तर ह्या खास आपण सर्व सुका म्हावरा आपण गावावरून आणलेला आहे.
गावाला आणलेली सुकट.
हा, ते आता पावसाळ्याची कामाला येते ना.
हो,
चला आता बनवायला घेऊया मस्तपैकी सुकटवणी. इकडे आईने कढईमध्ये तेल घातला होता, आता फोडणीसाठी इकडे लसूण घातले, हा कढीपत्ता घालून घेतलाय, हा कांदा. इकडे मस्त कांदा लसूण परतवून घेतलेला आहे, याच्यामध्ये टोमॅटो घालून घेतलाय. इथे आपण बघ्यांमध्ये ना हळद, लाल तिखट सर्व घालून घेतलेलं आहे आणि कांदा टोमॅटो मस्त परतवून झालेला आहे, याच्यामध्ये आता घालून घेतोय. तर मंडळी इकडे बघताय खारुताईसाठी आपण आता ह्या बुरशेंगा आणलेल्या आहेत. होय, तुझ्यासाठी आणल्या आहेत बघ तेवढ्या. तर इकडे बघताय आपण सर्वांना शेंगा धुवून घेतलेल्या आहेत. आईने कुकरमध्ये थोडंसं पाणी घेतलंय आणि आता शिजायला ठेवते.
मीठ पण घातलंय.
हा, मीठ पण घालून घेतलंय.
उकडलेल्या शेंगांना खातो.
हा बघ असा खाटीवर चढलाय बघ असा. देवांश लय खुश होत आहे देवांश.
<laughs> तो पण धरताय.
हा बघा वर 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 जातोय खाटीवर, लय खेळाय मजा येते त्याला. आला देवांश, आला तुझ्याकडे, आला आला आला, जा देवांश इकडे जा. मंडळी इकडे बघताय आमच्या इकडे कोण आलंय, अवनी आलंय आणि इकडे देवांश. ए देवांश,
अगं इकडं बघ,
देवांश काय करतोय तिकडे? हा, मी गाडी घेऊन जातोय तुझी.
इकडे या.
<laughs> दे बघ अवनी बघ कशी देते मला. <laughs>
दे दीदीला दे, ए सोना दीदीला दे, मला दे, मला दे, मला दे, मला हा दे दीदीला, शाबास.
मी घेऊ ना, मी घेऊ ना. हा
हा दे मला, ती पण दे मला, दे मला, दे मला, दे. नाही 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 नाही, धर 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 तुझी, धर धर, दे दीदी दे, जाऊ दे त्याला, धर.
नाही नाही. <laughs> तर मंडळी इकडे ना आपण सर्व शेंगा उकळून काढलेल्या आहेत. आईने थोडेसे इकडे सोलून ठेवलेत. मंडळी हा बघ आता कसं खातोय शेंगदाणा, ह्याला पूर्ण सोलून दिलेले आहेत, थोडं थोडं करून खातोय आता. खारकोंडीला ना ह्या बुरशेंगा असतात ना त्या खूपच जास्त आवडतात, त्यांचे एकदम आवडतं फळ आहे. हा बघ आता तोंडात घेऊन खाणार तो बघा.
हे बघ कसा खातोय. आता बघताय आकाशच्या खांद्यावर बसलेला आहे आणि खांद्यावर बसून ना त्याला मस्त खायला मिळतं बघा. प्रॉपर बसल्याच्या नंतर ना त्याला ग्रीप मिळते बघा कसा खाताय शेंगदाणा. तर मंडळी फायनली आता आपण जेवायला बसलेलो आहे आणि आज बघताय मस्तपैकी आपण fodshichi bhaji बनवली होती, ते पण jawla टाकून छान झालेली आहे. आणि इकडे ना आज आपण सुकटवणी सुद्धा बनवलेला, तर डिशमध्ये घेतलेला आहे. इकडे भाकरी आहे आणि कांदा आहे. आता ना सर्वजण जेवायलाच बसलेलो आहे. इकडे पप्पा आहेत आणि आई पण आहे,
या सर्वांनी जेवाय.
हा दादा पण इकडे बसलेला आहे.
या सर्वांनी जेवाय.
हा सर्व एकत्रच बसतोय.
माझं काय लाग मारताय.
<laughs> आणि आई कशी झाली भाजी?
लय भारी झालंय रे. कशी कशी पहिल्यांदाच येते ना वर्षातून एकदा, लय भारी लागते म्हणजे टेस्टी लागते.
हा वर्षातून म्हणजे सीझन एकदाच येतोय भाजीचा पावसामध्ये.
एकदाच सीझन येतं पावसाळ्यात, परत पावसाळ्याच्या नंतर आपल्याला काय खायला भेटत नाही.
हा तर दरवर्षी ना आम्ही नेहमी म्हणजे करतोच ही भाजी. आणि दादा कशी झाले?
हम खातो आणि सांगतो.
<laughs> कशी आहे?
मस्त टेस्टी आहे.
मस्त आहे ना? jawla टाकून छान लागते. बाबा कशी आहे?
मस्त jawla टाकून पण करू शकतो आणि चण्याची डाळ टाकून पण करू शकतो.
हा व्हेज पण बनवू शकता.
व्हेज पण बनवू शकतो. ज्यांना जवळ jawla नाही आवडत त्यांनी चण्याची डाळ टाकून बनवा.
पण
हा
जवळ्यातली एकदा ना तुम्ही खाऊन बघा कशी लागते ती, करून बघा.
हम्म आपली कोकणी माणसं कशी सर्व गोष्टीत मच्छी टाकण्याची सवयच आहे.
हा हो, आम्हाला सुकट टाकण्याची सवय आहे.
हा तर प्रत्येक जी कोकणी माणसं असतील त्यांना माहितीच आहे, सुकटवणी झाल्या, बारीक सुकटा झाली, बग्या झाल्या, सगळ्यांचा फेवरेट असतो. चला आता आपण पण टेस्ट करून बघूया कशा प्रकारे भाजी झालेली आहे. बघताय केवढी भारी दिसतंय, जबरदस्त. चला आता टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे झालेली आहे भाजी. एकदम जबरदस्त. सुकटांचा आणि या भाजीचं कॉम्बिनेशन आहे ना एक नंबर आहे, भारी झालंय. तर मंडळी अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा ही भाजी बनवू शकता आणि पावसामधून जास्त करून ही भाजी मिळते. आता market मध्ये तुमच्या पण आजूबाजूला चेक केल्याने ही भाजी अवेलेबल असेल तर नक्कीच तुम्ही ही भाजी घरी आणून एकदा ना एकदा ट्राय करा. व्हेज नॉनव्हेज दोन्ही पद्धतीने बनवू शकता. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.